आहे तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महिलांना आता साडेचार हजार रुपये मिळणार होते त्यांना आता ते मिळणार नाहीत, तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेटेड माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं काय समोर अपडेट आलेले आहे. तर तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेत एक नवीन माहिती समोर आलेली आहे. यांच्यामध्ये बघा, अल्पावधीतच व्यापक प्रतिसाद मिळालेला आहे. एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिला होत्या तर त्या महिलांना आता दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची तरतूद योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. एकतीस ऑगस्टपर्यंतची ही मुदत होती, परंतु आता ते तीस सप्टेंबरपर्यंत वाढवून देण्यात आलेले आहे. त्यामुळे अजूनही काही महिलांना अर्ज करण्याची संधी आहे जे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर बघू शकता की या लाडक्या बहिणींना आता मोठा धक्का बसणार आहे. तर काय संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, त्यासोबतच बघू शकता तुम्ही बंधू आणि भगिनींनो की महिला बालविकास मंत्री ज्या आदित्य तटकरे आहेत त्यांनी असे स्पष्ट केले आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज दाखल केला तर महिलांना महिलांना बघा जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांची जो निधी आहे तो एकत्र मिळणार आहे. परंतु एक सप्टेंबरनंतर जर अर्ज दा केला असेल तर त्या महिलांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे दिले जाणार नाहीत. बघा, तर इथं काय म्हटलेलं आहे बघू शकता तुम्ही की एक सप्टेंबरपर्यंत नंतर अर्ज करण्यात तर त्या जुलै आणि ऑगस्टचे पैसे त्यांना दिले जाणार नाहीत. त्यामुळे बघू शकता की तीन हजार रुपयांना आता मुकावे लागणार आहे आणि जे असे सांगण्यात आलेले आहे. पण त्याच महिन्यापासून दर नाते योजनेचा लाभ भेटणार आहे. म्हणजेच जर सप्टेंबरमध्ये त्यांनी जो फॉर्म भरलेला आहे तो सप्टेंबरमध्ये पैसे पुढील महिन्यांचे पैसे येणार असे त्यांना दिले जाणार आहेत. तर बघू शकता की आता नवीन काय निर्णय घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. तर लाडक्या बहिणींनो बघा, लाडक्या बहिणींना मोठा धक्का बसलेला आहे. साडेचार हजार रुपये आता तुम्हाला विसरावे लागणार, कारण आता एक नवीन मोठी अपडेट समोर आलेली आहे. महायुती सरकार हे त्यांनी जाहीर केलेले आहे ही योजना. आता चला तर मग संपूर्ण माहिती बघू शकता तुम्ही इथं काय माहिती आहे, सविस्तर माहिती बघा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बघा लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण जे आता ज्या महिलांना तीन तीन हजार रुपये आता मिळालेले नाहीत तर त्यांनी आता मिळणार नाहीत अशी पण आपल्याला माहिती मिळालेली आहे. परंतु बघा, ज्यांनी आता सप्टेंबरनंतर अर्ज भरलेला आहे एक सप्टेंबरनंतर तर त्यांना ज्या जुलै आणि ऑगस्टचे पैसे दिले जाणार नाहीत असे पण सांगण्यात आलेले आहे. तर आता ज्यांना एक सप्टेंबरचे पैसे मिळालेले आहेत तर त्यांना ह्याच महिन्याचे आता पैसे मिळणार आहेत असे पण त्यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे बघा, बहुतेक महिलांनी आता फॉर्म भरलेले आहेत, आता त्यांना याच महिन्याचे पैसे मिळणार आहेत सप्टेंबर महिन्याचे, परंतु मागच्या दोन महिन्याचे पैसे त्यांना आता मिळणार नाहीत अशी पण माहिती आपल्याला सांगितली जात आहे. आणि बघू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता सरकारने नवीन निर्णय घेतलेला आहे की तुमच्या जो आम्ही पेमेंट वाढवू, असं करू तसं करू, असे नवनवीन निर्णय शासन घेत आहे. जर आमचं सरकार चांगल्या पद्धतीने आले तर तुमचं आम्ही पेमेंट नक्की वाढवू असे पण ते म्हणत आहे.
तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी कमेंट्समध्ये हो म्हणा आणि काही काही महिलांना आले नसतील त्यांनी नाही म्हणा. जर सर्व महिलांना जर आले असतील तर त्यांनी कमेंट्समध्ये हो पाठवा की आम्हाला सर आम्हाला पैसे आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. जे बी तुमच्या आता पेमेंटमध्ये वाढ होणार आहे किंवा कमी होणार आहे किंवा नवीन योजनेमध्ये काय बदल होणार आहे किंवा नवीन निर्णय मुख्यमंत्री साहेब काय घेणार आहेत किंवा योजनेमध्ये कोणत्या पद्धतीने वाढ पण होऊ शकते, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपले व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो आपण, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ कंटिन्यू बघत चला. आणि सर्व बहिणींना एक रिक्वेस्ट असते की तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत डेली पोहोचत असते, डेली मिळत असते माहिती. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता हा न नवीन निर्णय घेतला जात जात आहे. आणि बघा आता पण अशी माहिती प्राप्त झालेली आहे की तुमची रक्कम पण वाढीव मिळणार आहे, अशी पण माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे फक्त एवढंच आहे की एक सप्टेंबरनंतर ज्या महिलांनी पैसे पेम पेमेंट भरलेले त्यांना दोन हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत, तर त्यांना फक्त आता तिसरा हप्ता म्हणजे ह्याच हप्त्याचे त्यांना पैसे मिळणार आहेत. आणि एकतीस ऑगस्टपर्यंत एकतीस ऑगस्टपर्यंत ज्या ज्या महिलांनी पैसे आलेले आहेत तर त्यांना म्हणजे त्यांना तीन हजार रुपये जमा झाले आणि बाकीच्या महिलांना आलेले नाहीत, अशी पण माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर बघू शकता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अशी सर्वात मोठी ब्रेकिंग ब्रेकिंग न्यूज आहे, न्यू अपडेट आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.